नमस्कार, मी नवापूरकर. आपले गाव आपली माणसे. आपल्या नंदुरबार जिल्ह्यात बारा शासकीय आश्रमशाळांमध्ये सौर वीज प्रकल्पात गैरव्यवहार, चौकशी करण्याचे आदेश. चार ठेकेदारांना बारा आश्रमशाळेचे काम देण्यात आले होते. निवेदनानुसार एक कोटी सत्याऐंशी लाख पंचावन्न हजार सातशे बहात्तर रुपयांचा निधी लागला. यात लोभाणी, बिजरी, भगदरी, सलसाडी, मोरांबा, सरी, राणीपूर प्रत्येकी आठ किलोवॅटची बॅटरी देण्यात आली होती. मांडवीला दहा किलोवॅटची बॅटरी, भांगरापाणी नऊ किलोवॅटची बॅटरी, तालांबा नऊ किलोवॅटची बॅटरी, अलीविहीर नऊ किलोवॅटची बॅटरी आणि डाब नऊ किलोवॅट अशा बारा आश्रमशाळांमध्ये सौर संयंत्र बसवले जाणार होते. यात संबंधित ठेकेदारांनी चालाखी करून प्रत्येकी आश्रमशाळांमध्ये लिथियमऐवजी साध्या ट्युब्युलर बॅटऱ्या टाकल्या. लिथियम आणि ट्युब्युलर बॅटरीमध्ये फरक त्यांच्या कार्यक्षमतेत आणि आयुष्यमानात आणि किमतीत फरक आहे. लिथियम बॅटरी ही अधिक कार्यक्षम आणि जास्त काळ टिकणारी बॅटरी आहे आणि महाग असते आणि ट्युब्युलर ही बॅटरी स्वस्त आणि कमी काळ चालणारी असते. लिथियम ही बॅटरी लहान आकार, जास्त ऊर्जा साठवू शकते. त्यांची मुदत दहा ते बारा वर्ष असते, तर ट्युब्युलर बॅटरीची मुदत तीन ते पाच वर्ष असते. लिथियम बॅटरीला कमी देखभाल व कमी पाण्याची गरज असते, तर ट्युब्युलर बॅटरीचा नियमितपणे पाणी टाकणे आवश्यक असते. लिथियम बॅटरीसाठी विशिष्ट चार्जरची गरज असते, तर ट्युब्युलर बॅटरीला सामान्य चार्जर वापरला जातो. यात अनई नावंदर तळोदा प्रकल्प मुख्य आदिवासी विभाग यांनी चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. S K news Navapur. नमस्कार.